हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि निघालेले आहे मी मार्केटला. गणपती बाप्पा आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी खरेदी करायचं म्हणून आम्ही निघालेलो आहोत. तर हे मागे दोन आहेत ते माझे भाऊ आहेत आणि ही आमची बुलेट कशी आहे, स्टाईल कडक कसा आहे भाव माझा, दोन्ही भाऊ आहेत. तर ही गाडी मी दिवाळीमध्ये घेतली होती बुलेट. तर मी त्याचा व्हिडिओ 2-3 वेळा इथे अपलोड केला होता, पण काय प्रॉब्लेम येत आता काय माहिती, ते कॉपीराईटच येत होतं. मग शेवटी मी तो टाकलेला नाही. तर ही दिवाळीत आम्ही घेतलेली होती आमची बुलेट. तर मग त्याच्यानंतर जाता जाता आता गावी जायचं आहे. तर मग भाऊ बोलला हेल्मेटसुद्धा बघूयात. मग आम्ही हेल्मेटच्या दुकानात आलेलो आहोत आणि आमचं आता हेल्मेट पाहणं चालू आहे. तर बापरे, हेल्मेटच्या प्राईज ऐकून मी थक्कच झाली. एवढ्या महाग असतात का हेल्मेट? मला तर माहीत नव्हतं की एवढे महाग असतात म्हणून. पण तो आपल्या सेफ्टीसाठी खूप त्याचा वापर होतो. तर माझी एक रिक्वेस्ट आहे सगळ्या भावांना आणि बहिणींना, तुम्ही जर बाईक चालवत असाल तर नक्की आपल्या सेफ्टीसाठी तुम्ही नक्की हेल्मेट घालत जावा, कारण आपला जीव त्याच्यामुळे खूप वाचू शकतो, आपलं डोकं त्याच्यामुळे खूप वाचू शकतं. तर आहे महाग, पण आपल्याला लागल्यावर त्याच्यापेक्षा जास्त पैसे जातात, त्याच्यापेक्षा तरी ते कमी आहे. त्यामुळे हे लाख मोलाचं आहे. तर नक्की तुम्ही वापरत चला, हलगर्जीपणा करू नका. तर मग आम्ही आता एक हेल्मेट बघितलेलं होतं, आम्हाला गाडीला मॅच होणार पाहिजे होतं, पण एकदम एक्झॅक्टली तसा कलर आम्हाला भेटलेला नाही, म्हणून मग आम्ही दुसरा कलर घेतलेला आहे. हा बघा, हा हेल्मेट आम्ही बघितलं, खूप छान वाटतंय. तसं मला जवळून साईज त्याची खूप मोठी वाटत होती, पण भाऊ बोलला नाही असंच असतं ते, त्याचा आकार पण तसा होता ना, त्याच्यामुळे मग ते वेगळं आहे, पण छान आहे बघा, दिसताना वगैरे त्याला छान सूट होते. मग फिक्स करायचं का त्यांनी विचारलं, तर बोलले तुला आवडले तर घे, छान दिसते. मग आम्ही हे फिक्स करायचं ठरवलं. प्राईससुद्धा खूप होती, मग त्यांना आम्ही बोलले थोडेफार तरी कमी करा, पण ते नाही बोलले, कमी नाही करणार, फिक्स रेट आहे, मी तुम्हाला आधीच कमी सांगितलेले आहेत वगैरे असं ते सांगत होते. तर मग आम्हाला पण मार्केटला पुढे जायचं होतं. मग ते बोलले तुम्हाला ग्लास वगैरे पुढची लावून मी दाखवतो कसं आहे ते. मग आम्ही बोललो ठीक आहे, फिक्स करतो, पैसे वगैरे पेमेंट देतो आणि मग आम्ही रिटर्न जाताना घेऊन जाऊ, कारण ते पूर्ण इकडे तिकडे कसं हातातून वागवणार, एकतर मार्केटमध्ये खूप गर्दी असणार आहे आज, ते आम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे आम्ही मग तिथंच ठेवलं त्यांच्याजवळ.
नहीं दादा, वो मोल्ड है वो। अरे, इतना टेंशन मत लो हेलमेट के लिए आप।
इतना दे रहे हैं भाई।
किधर मैं 2 लाख रुपए में।
टेंशन नहीं लिया तू यार.
नहीं, 2 लाख का बैठ के घूमते हैं ना, इसमें बैठेगा नहीं.
उसमें कल बचेगा, वो 2 लाख काम आएगा. बैग दूँ क्या आपको लेके जाने को कि क्या करूँ?
अरे वो मैं डाल के रख दो बैग में, बॉक्स में सब डाल के रखो.
हाँ, बाद में लेके जाएंगे.
हाँ, आधे घंटे में लेके.
हाँ, आधे घंटे में आएंगे ना?
आधे एक घंटा में.
आराम का मैं 8 बजे.
है ना उसके कलर.
ओके. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघालो आणि मार्केटमध्ये बाईकवरती आहोत. आता बाईक एक साईडला लावतो आणि मग पुन्हा येतो आम्ही रिटर्न चालत, कारण खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. कारण बाईक एका साईडला ठेवायला म्हणजे लावायला लागणार आहे. आणि मग आम्ही तिथून लावली बाईक आणि चालत चालत आलेलो आहोत मार्केटमध्ये. तर सगळ्यात आधी आम्हाला पाहायचं आहे मकर. मकर कसं आहे म्हणून आम्ही तिकडे निघालेलो आहोत मकर पाहण्यासाठी. आम्ही चालत चालत निघालो आणि आम्हाला पाहायचं होतं मखर. मखर कसे आहेत ते बघायचं होतं. तर आम्ही निघालेलो आहोत मखर पाहायला. तर हे बघा, इथे बाहेरच एक मखर ठेवलेलं आहे. तर आम्ही बघितले सुद्धा मखर. तर बघा, खूप छान आहेत, अप्रतिम आहेत आणि इको फ्रेंडली लिहिलेलं आहे. आणि काय पहा, मखर छानच होते, दिसायला खूप सुंदर आणि सुरेख होते. पण पण त्याच्या प्राईस पाहून ना असं वाटलं, बापरे, एवढे महाग होते. म्हणजे 12-12 हजारपासून स्टार्ट होते आणि त्यात थर्माकोल वापरलं होतं, त्याचे तुकडे तुकडे निघत होते. आणि मग आम्ही कॅन्सल केलं. आणि एवढे महाग, त्यापेक्षा घरी आपण घरच्या साहित्यात साहित्य घेऊन आपण स्वतःच्या हाताने किती छान बनवू शकतो, मला सांगा बरं. एवढे महाग, त्याच्यात काहीच नसतं आणि लोक खूप पैसे घ्यायला लागलेले आहेत देवाच्या नावाखाली, काय करणार. आणि मग पुन्हा आम्ही तिथून निघालो. आणि हे पहा, तुम्ही मला त्या दिवशी कोणीतरी माझ्या लाईव्हमध्ये विचारलं होतं, तुम्ही मामलेदार मिसळ खाल्ली आहे का? तर हे बघा, इथे आहे मामलेदार मिसळ आणि त्याला लाईन बघितली का, गर्दी किती होती, खूप गर्दी होती, खूप गर्दी असते. आणि इथे फ्लॉवर्स वगैरे हे सुद्धा घ्यायचे होते म्हणून आम्ही ते सुद्धा विचारले. तर हे इतकं महाग होतं ना बापरे, की एक एक ते हार वगैरे विचारला, गणपती एक साईडची माळ तर 250 आणि 300 रुपये सांगत होते. आणि इथे होते ड्रेस, पूर्ण ड्रेस होता, पूर्ण त्याच्यावरती ओढणी, पॅन्ट आणि कुर्ता सोबत होतं. 650ला होता, खूप छान होता. मी पाहिले पण सगळे पुढे गेले, मग मी पण पटकन गेले निघून. आणि तुम्ही बघा मार्केटमध्ये गर्दी किती आहे, बाप रे, एवढी गर्दी होती की चालता वगैरे. मी तर 3-4 वेळा हे लोक पुढे जायचे आणि मी एकटीच मागं थांबायची. हे तिघेजण पुढे जायचे आणि मी एकटीच मागे असायची. तर इथे बघा मोराची पिसं, वाव, किती सुंदर आहेत. त्याच्यानंतर मग गळ्यातलं सुद्धा घ्यायचं होतं गौरीसाठी, म्हणून ते बघत होते. नंतर मग इथे गळ्यातलं वगैरे घेतलं मी गौरीसाठी.
माझ्या भावाने सांगितलं होतं मम्मीच्या तिकडे गळ्यातलं घ्यायचं आहे म्हणून, मग त्यासाठी मी गळ्यातलं वगैरे घेतलं, त्याला घेऊन दिलं. आणि खूप महाग आता रेट्स खूप सांगायला लागलेले आहेत. आम्हाला खूप काही घ्यायचं होतं पण आम्ही जास्त काही खरेदीच करत नाही, करणार नाही असं मला वाटतंय आणि केलीही नाही, कारण हे गर्दी पाहूनच बापरे असं झालं होतं. गाड्या बस तेवढ्याच, लोकं पण तेवढीच आणि खूप आम्ही एवढं चाललो, बापरे खूप म्हणजे खूप चाललो होतो, चालतोय, कारण गाडी घेऊन फिरताच येत नव्हतं ना. आणि इथे बघा गौरीच्या वगैरे मुकुट आहेत आणि गौरीचं स्टँड आहे. तर मग मला सुद्धा बघायचं होतं की गौरीची बॉडी कशी आहे, म्हणून मग मी आतमध्ये गेले होती. पण महाग म्हणजे 1000 रुपयाला जोडी असं काहीतरी ते सांगितले होते, मी पाहिली. पण नंतर मी मिस्टरांना विचारायला गेले, ते बोलले राहू देत आपण नंतर बघू म्हणून. आणि ते खूप पुढे गेले होते. मी त्यांना कॉल केला तर ते बोलले आता आम्ही खूप पुढे आलो आहे, तू ये म्हणून, राहू देत आता म्हणून. मग मी पण गेली, पण छान होती तिथे, मला पण घ्यायचीच आहे आमच्या गौरीसाठी. त्याच्यानंतर हे फुले वेल पाहिले का, हे खूप महाग आहे. हे एक घ्यायला गेलं ना इथे ठाणा स्टेशनमध्ये मार्केटला तर खूप महाग आहे. आणि आम्ही पाठच्या वेळी उल्हासनगरला गेलो होतो, तिथे खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. आणि हे मकर बघितलं का, फक्त मागे त्याला असे फुलं फक्त अटॅच केलेले आहेत. तर ह्याची प्राईस काय होती, खूप महाग होती. मला तर त्याची एक्झॅक्टली प्राईस नाही आठवत, पण खूप महाग होती. मग नंतर आम्ही तिथून पुढे आलेलो आहे. तर आम्हाला घ्यायची होती की देवासाठी घंटी आरती घ्यायची होती भावाला आणि अजून काहीतरी घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही तिकडेच गेलो. आणि एवढे आम्ही फिरून गाडी नेऊ शकत नव्हतो, कारण मार्केटमध्ये एवढी गर्दी होती. मग आम्ही एवढ्या गर्दीतून बापरे चालत चालत एवढ्या लांब लांब फिरलो ना, बासच, खूपच कंटाळा आला होता आम्हाला. त्याच्यानंतर मग आम्ही इथे आलो आणि इथे पंती वगैरे बघितली, पण इथे काही घेतली नाही. आता आम्ही निघालेलो तिथून पुढं. त्याच्यानंतर मग खूप चालून चालून एवढा कंटाळा आला होता की असं वाटलं आता बापरे पाय खूप दुखायला लागलेले आहेत. तर मग तिथेच आम्ही बसलो थोडा वेळ, एक 5 मिनिटांनी उसाचा रस प्यायलो, बोले तेवढीच एनर्जी येईल आणि छान वाटेल. मग इथे यांच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि मग तोपर्यंत आम्ही उसाचा रस त्या दादांना सांगितलं पटकन द्या आणि मस्त थंड थंड गार द्या असं सांगितलं. मग हे बोलत होते.
आणि मग रस आलेला आहे. आणि हा बघा माझा मोठा भाऊ आहे, कसा रस पित आहे. हा छोटा भाऊ आहे. आणि दाजींचा तर रस पिऊन पण झाला. बापरे, मी तर अजून तोंडाला सुद्धा लावलेलं नाही बघा. या रस प्यायला सगळेजण. मग रस पिल्याने जीवाला मस्त थंडगार वाटलं, जीव शांत झाला होता. त्याच्यानंतर मग आम्ही आलो देवा म्हणजे आरती वगैरे त्या भांड्याच्या दुकानात, देवाचं साहित्य असतं तिकडे. तर मग आम्हाला घ्यायची होती एक छोटीशी पंती आणि घंटी घ्यायची होती. आणि इथेही आम्हाला देवाऱ्यात नव्हती, मग इथे आम्ही घेतली आणि अजून काहीतरी घेतलं. त्याच्यानंतर मग आम्ही आलेलो आहोत इकडे. पडदेसुद्धा घ्यायचे होते. भावाकडे ऑलरेडी मंडप होता, पण तो बोलला बघूयात काय नवीन असेल तर नक्की घेऊयात. तर हा कपडा आहे, तर कपडा होता 150-200 रुपये मीटर, एवढा साधा असून. आणि आतमध्ये वेगवेगळ्या प्राईज होत्या, आतमध्ये 350-400 रुपये मीटरसुद्धा होता. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून गेलो, घेतलेला नाही तो मंडपचा कपडा. त्याच्यानंतर मग इथे आमच्या गप्पा चालू होत्या की आपण मागच्या संडेला वगैरे उल्हासनगरला गेलो असतो तर स्वस्त भेटलं असतं, तिकडे खूप स्वस्त आहे वगैरे असं बोलत बोलत मग आम्ही तिथून घरी निघालो. आणि कसा वाटला आमचा हा तुम्हाला छोटासा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. बाय बाय तोपर्यंत सगळ्यांना.